सीएनजीनं काढला घाम. रिक्षाचालक रांगेत, प्रवासी प्रतिक्षेत. प्रवाशांचे हाल, प्रशासन थंडगार.
जवळजवळ आता अर्धा पाऊण तास झालेला आहे, आम्ही इथं लाईनीत उभे आहेत.
अर्धा तास झालाय आम्ही थांबलोय, पण ऑटो काही थांबत नाही ना.
यहाँ रिक्शा बहुत दिक्कत हो रही है। यहाँ पे जाने के लिए हम लोग एक घंटे से यहाँ पे लाइन पे खड़े हैं।
मुंबई, ठाणे या चोवीस तास धावणाऱ्या शहरांची वाहतूक मंदावली आहे. त्याला कारण ठरलं सीएनजी. या सीएनजी गॅसनं रिक्षाचालकांना रांगेत आणि प्रवाशांना प्रतिक्षेत बसवलंय. सोमवारी महानगर गॅसच्या मुख्य पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्यामुळं शहरातील सीएनजी गायब झाला. त्यामुळे सीएनजीवर धावणाऱ्या रिक्षा टॅक्सी ठप्प झाल्या. प्रत्येक सीएनजी पंपावर रिक्षाचालकांच्या आणि टॅक्सी चालकांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्या.
पाच वाजल्यापासून लाईन लावलेली आहे. गॅसचा तुटवडा एवढा आहे की कुठेच गॅस नाही आहे. ठाण्यात किंवा तर न्यू मुंबईला जावा तुम्ही, मुलुंडला जावा किंवा काल्हेरला जावा, तर गॅस नाही मिळणार तुम्हाला.
सीएनजी अभावी ठाणे मुंबईतील रिक्षा टॅक्सींची सेवा बंद पडली आणि लाखो प्रवाशांना थंडीत घाम फुटला. कारण रिक्षा टॅक्सीनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे एकीकडे प्रचंड हाल झाले, तर काही मस्तवाल रिक्षा चालकांकडून लुटमार सुरू झाली. मीटर बंद करून वाटेल ते भाडं प्रवाशांकडून मागण्यात आलं. त्यामुळे तासन तास रांगेत उभे राहणाऱ्या प्रवाशांनी संताप व्यक्त केलाय. याचवेळी प्रवाशांचे होणारे हाल पाहता काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या रिक्षा चालकांना ठाण्यात चांगलाच धडा शिकवला.
मग ह्या चुकी ह्या ह्या पकडल्या गाड्या त्यांना.
ते बोलतात की इकडच्या गाड्या प- काही लोक बोलतात रिक्षावाले की पकडलेले आहेत. या पकडलेल्या वगैरे काही नाही आहेत. यांनी इकडे लावून आहे ना आतमध्ये पॅसेंजर शोधायला गेलेत. हा?
कुठे चाललाय?
शाळेत चाललोय.
कुठे?
शाळेत.
अरे, एवढा मोठा झालास तरी शाळेत जातो अजून?
मला नाही, पोराला घ्यायचं.
पोराला घ्यायला जातं, मग आता कशाला पॅसेंजर बघत होता तू?
पॅसेंजर बसेल मी.
मग ए, याची आवाज सोड, पुढच्या टायरची आवाज सोडायची.
शाळेत.
आपत्कालीन परिस्थितीचा फायदा घेणारे हे रिक्षाचालक मुंबई ठाण्याच्या रस्त्यावर धुमाकूळ घालत असताना प्रशासन मात्र सुस्त असल्याचं दिसत होतं. महानगरनं या सीएनजी पुरवठ्यावर प्रतिक्रिया देताना पुन्हा एका माथेफिरूनं होल पाडल्यामुळं सीएनजी पुरवठा खंडित झाल्याचं म्हटलंय आणि लवकरात लवकर परिस्थिती नियंत्रणात आणू असा दावा केलाय.
मेन फीड पॉइंट है हमारे गैस सप्लाई के लिए, लगभग दो मिलियन गैस, जो कि फिफ्टी परसेंट ऑफ सारी गैस के रिक्वायरमेंट की वहाँ से हमारे को फीड होती है। उस जगह पे अनफॉर्चुनेटली एक थर्ड पार्टी डैमेज हो गया, जिसकी वजह से उस पाइप के सेक्शन को रोकना पड़ा. पाइपलाइन का स्पूल पीस बदल दिया है और अभी एक्सपेक्टेड है कि तीन चार घंटे के अंदर प्रेशर नॉर्मल होना शुरू हो जाएगा और जो स्टेशन ट्रिप हुए हैं वो फिर से ऑनलाइन आ जाएंगे.
मुंबई ठाण्यातील सोमवारपासून वाहतूक व्यवस्थेची उडालेली दैना अनेक प्रश्न उपस्थित करून गेली आहे.
एका माथेफिरूनं केलेल्या चुकीमुळं लाखो प्रवासी आणि चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाल्यानं साम टीव्हीनं काही सवाल उपस्थित केलेत. महानगरच्या मुख्य पाईपलाईनला छिद्र कसं पडलं? पाईपलाईनला छिद्र पडेपर्यंत महानगर प्रशासन काय करत होतं? ज्वलनशील गॅस पाईपलाईनची सुरक्षा व्यवस्था वाऱ्यावर सोडली होती का? प्रवाशांना लुटणाऱ्या रिक्षा टॅक्सी चालकांवर कारवाई का नाही? आपत्कालीन परिस्थितीत प्रशासनानं पर्यायी व्यवस्था का केली नाही? परिवहन मंत्री आणि त्यांचं मंत्रालय काय करत होतं? सीएनजी गॅसनं प्रवाशांसोबतच सगळ्यांचीच कोंडी केली आहे. राज्यात टेस्लाची वाहनं चालवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या प्रशासनाच्या फोल दाव्याची पुरती पोलखोल झाली आहे. लाखो करोडोंचा टॅक्स भरणाऱ्या चाकरमान्यांच्या हालात भर पडली आणि त्याचं कोणतंच सोयरसुतक हे प्रशासनाला नाही, हेच पुन्हा एकदा पाहायला मिळालंय. Bureau report, Saam T V news.